चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या शाळांची खालावलेली पटसंख्या आणि शाळा बंद होण्याचे संकट लक्षात घेता खासदार प्रतिभा धानोरकर यांनी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि क्रांतिकारी मागणी केली आहे. महापालिका शाळांमध्ये नव्याने प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना मालमत्ता करातून पूर्णपणे सूट देण्यात यावी, अशा आशयाचे पत्र त्यांनी महानगरपालिका आयुक्तांना दिले आहे. या निर्णयामुळे गरीब कुटुंबांना आर्थिक आधार मिळेल आणि पालिकेच्या शाळांना नवसंजीवनी मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. सध्या खाजगी शाळांच्या वाढत्या प्रभावामुळे महानगरपालिकेच्या अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या प्रचंड घटली आहे. काही शाळा तर विद्यार्थी अभावी बंद होण्याच्या मार्गावर आहेत. महापालिका शाळांमध्ये प्रामुख्याने आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि कष्टकरी वर्गातील मुले शिक्षण घेत असतात. अशा कुटुंबांना थेट आर्थिक लाभ देऊन शिक्षणाच्या प्रवाहात सामील करून घेणे हे प्रशासनाचे कर्तव्य आहे. चंद्रपूर महानगरपालिकेने या प्रस्तावाचा गांभीर्याने विचार करून तो तात्काळ लागू करावा, अशी मागणी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी केली आहे.